दरम्यान मनसेच्या या आंदोलनानंतर मुख्यमंत्री जरी असं म्हणत असले की या आंदोलकांवर कारवाई केली जाईल, मात्र त्यांनी एक मान्य केलेलं आहे की अशा पद्धतीनं मराठीचा आग्रह धरणं काही चुकीचं नाही आहे, मात्र त्यासाठी विधायक मार्गाचा अवलंब करावा असं त्यांचं म्हणणं आहे. दरम्यान या मनसेच्या आंदोलनानंतर आता राज्य सरकार एक नवं धोरण आणण्याच्या तयारीत असल्याचं समजतंय. औद्योगिक क्षेत्रात मराठी भाषेसंदर्भात लवकरच धोरण तयार केलं जाणार आहे अशी माहिती उद्योगमंत्री Uday Samant यांनी दिलेली आहे.
मराठी भाषा ही आस्थापनेवर सक्तीचीच आहे. महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाला ज्या ज्या भाषा येतात किंवा जे परराज्यातनं आलेली लोक आहेत त्यांचा देखील आपण मान सन्मान करतो, त्यांच्या भाषेचा देखील मान सन्मान करतो. ही महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची संस्कृती आहे. असं असताना मराठी भाषेवर अन्यायकारकरित्या काही गोष्टी घडवण्याचा प्रयत्न जर काही लोक करत असतील, असंतुष्ट लोक करत असतील, समाजकंटक करत असतील तर त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे, ही आमची शासन म्हणून भूमिका आहे. आणि या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून मराठी भाषेचा मंत्री म्हणून एक पोलीस विभागाची बैठक सविस्तर लावण्यात येईल, जिल्हाधिकाऱ्यांची बैठक लावण्यात येईल, कारण जिल्हाधिकारी हे मराठी भाषेच्या जिल्ह्याच्या कमिटीचे अध्यक्ष आहेत आणि त्याचे पोलीस अधीक्षक हे मेंबर आहेत. एक फार मोठी महाराष्ट्राच्या स्तरावर ही बैठक घेतली जाईल आणि मराठी भाषेच्या संदर्भामध्ये अन्यायकारक वागणाऱ्यांवर कशा पद्धतीनं पुढे कारवाई करायची या संदर्भामध्ये त्या बैठकीमध्ये निर्णय होईल.